नमस्कार. devendra fadanvisांनी मराठा आरक्षणासंदर्भात निर्णय तर घेतला, पण आता चौबाजूंनी कशी कोंडी होते दिसते devendra fadanvisांची ते बघण्यासारखं आहे. कारण की ज्या पद्धतीने आता त्यांनी निर्णय घेतला आणि सर्व समाजातील लोकांनी त्यांनी हैदराबाद गॅजेट लागू केलं ना, आणि मग त्यांच्यावर कशी आता भरमसाठ चर्चा होते. विविध समाजातील लोकांनी आपला जे काही आरक्षण आहे ते आरक्षण मागण्याचा निर्णय घेतला आहे. आता यामध्ये mahayuti सरकार पूर्ण कोंडीमध्ये आलं आहे आणि त्यांना श्वास घ्यायला देखील आता समजत नाही आहे, उमजत नाही नेमकं करायचं काय. कारण की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती समुदायातील आरक्षणाबद्दल नवा वाद आता आणि त्याच्याच बाजूला आहे तो म्हणजे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातनं सामावून घेतल्यानंतर आपले आरक्षण धोक्यात येऊ शकते असे मागासवर्गीय गटाचे म्हणजेच ओबीसी नेत्यांचं म्हणणे आहे. त्यामध्ये आता याच वेळेस धनगर समाजाच्या आंदोलनकर्त्यांनीही हैदराबाद गॅजेटचा दाखला देत अनुसूचित जमातीमध्ये आमचा समावेश करा. नेमकं कशी कोंडी होते devendra fadanvisांची ते अगदी जाणणार आहोत. मित्रांनो, लाईक करून ठेवत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट आपण घेत असणार आहे, जेणेकरून तुम्हाला याच्यातनं सगळ्या माहिती क्लिअर होणार आहे. बघा, मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण मिळावे यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या महिन्यात मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण सुरू केलं होतं. त्यानंतर त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारने हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट लागू करण्याची अंमलबजावणी सुरू केली. आता या अधिसूचनेनुसार मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी नोंदी सापडल्यास त्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ मिळणार असल्याचं समजलं. 1918 सालच्या या हैदराबाद गॅजेटची निर्मिती तत्कालीन निजामशाहीच्या हैदराबाद राज्याने केली होती. त्यावेळी निजामाने 17 जिल्ह्यांमध्ये जात, धर्म, व्यवसाय व जमिनीच्या नोंदींची माहिती गोळा करण्याचे आदेश दिले होते. आता या 17 जिल्ह्यांपैकी 5 जिल्हे म्हणजे छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, नांदेड व धाराशिव म्हणजे पूर्वीचं उस्मानाबाद. आता या सध्या सगळे मराठवाड्यामध्ये आहेत. आता या सगळ्यांना आरक्षण पाहिजे आणि devendra fadanvisांची गोची याच्यात झालेली दिसते. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या काही मागण्या सरकारने मान्य केल्यानंतर आणि इतर समाजांनीही आपापल्या जुन्या मागण्या पुढे आणल्या आहेत. सध्या विमुक्त जाती आणि भटक्या जमाती म्हणजे ज्यांना आपण VJNT या म्हणतो, या प्रवर्गात असलेल्या बंजारा वंजारा समाजानेही अनुसूचित जमाती प्रवर्गातनं आरक्षणाची मागणी केली आहे. मात्र त्यांच्या या मागणीला आदिवासी संघटनेकडून तीव्र विरोध होताना आता दिसत आहे. बंजारा समाजाला सध्या ओबीसी प्रवर्गातनं 3.5% आरक्षण मिळत आहे. राज्य सरकारचा मराठा समाजाचा आरक्षणाचा मार्ग आणि मागण्या पूर्ण करणार असल्याचं समजते. तर मग इतर समाजाच्या मागण्या हे devendra fadanvis का मान्य करत नाही, ओबीसींकडे का दुर्लक्ष करते फक्त एका मराठा समाजासाठी आणि म्हणजे कोणासाठी, तर जे काही आंदोलनकर्ते आले होते त्यांना घाबरून यांनी हा निर्णय घेतला की काय. आता या सगळ्यांमध्ये एक एक लोक इन्व्हॉल्व होताना दिसत आहे. तर महादेव जानकरांचं असं म्हणणं आहे की त्यांचा पक्ष सध्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये घटक पक्ष असताना दिसत आहे. राज्यात धनगर समाजाची एकूण लोकसंख्या 9% असल्याचं त्यांनी सांगितलं. पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रातील राजकारणात या समाजाचा प्रभाव खूप काही मानला जातो. भाजपाने 2014 सालच्या आपल्या जाहीरनाम्यामध्ये धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये समावेश करण्याचे आश्वासन दिले होते, जे की नेहमीप्रमाणे फडणवीस देत असतात. मात्र 10 वर्ष उलटूनही त्याबाबत कुठलाही ठोस निर्णय या देवेंद्र फडणवीसांकडनं घेता आला नाही, असेही त्यांनी यावेळी जाहीर सांगितलं. आणि म्हणूनच आता जर तुम्ही मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू करता तर मग आम्हाला का 10 वर्ष तुम्ही लटकत ठेवलं, असं त्यांनी इथे सवाल देवेंद्र फडणवीसांना केला. दरम्यान कोळी समाजानेही आपल्या अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये आरक्षण मिळण्याची मागणी केली आहे. महादेव कोळी, कोळी मल्हार, मल्हार कोळी अशा विविध उपघटकांचा समावेश असलेल्या या समाजाचा हैदराबाद गॅजेटचा दाखला देत आपली मागणी आता जोरकासपणे सुरू ठेवली. मराठा समाजाला अनेक पद्धतीने आरक्षणाचा लाभ दिला जात असताना आमच्या मागणीला नकार का दिला जातोय असा सवाल इतर समाजातील लोक करताना दिसत आहे आणि त्याचंच उत्तर देताना देवेंद्र फडणवीसांच्या नाकी नऊ यायला आता लागलेले. नेमकं उत्तर द्यायचं काय असा सवाल आता, असा प्रश्न देवेंद्र फडणवीसांना खुद्द पडलेला आपल्याला समजत आहे. आता या सगळ्यांमध्ये जर विचार केला तर बंजारा समाजातील गोरसेना, बघा, गोरसेना या संघटनेचे अध्यक्ष संदेश चव्हाण यांनी सांगितलं की हैदराबाद संस्थानांमध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा मिळाला होता, त्यामुळे महाराष्ट्र सरकारनेही त्यांचा तत्काळ अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये समावेश करावा. 2011च्या जनगणनेनुसार राज्यात सुमारे 1 कोटी इतकी संख्या असलेल्या बंजारा समाजाचे वाशिम, यवतमाळ, बीड जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक प्रमाण आहे आणि ते भाजपच्या पारंपरिक समर्थन मानले जात असतात. आता समर्थन करतोय म्हणजे त्यांच्यासाठी काही करावंच लागणार आहे. महायुतीने मराठा आरक्षणाचा तिढा काही प्रमाणात सोडवण्याचा प्रयत्न केला असला तरी कुणबी प्रमाणपत्राद्वारे मराठ्यांना मागच्या दाराने ओबीसीमध्ये समाविष्ट केले जात असल्याचा आरोप ओबीसी नेते छगन भुजबळ हे करत आहे. आता या संदर्भात फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये काही मंत्री याची भूमिका घेताना दिसत आहे, जसे की छगन भुजबळ झाले. भुजबळ आत असून गेम करताना दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते आणि राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी हैदराबाद गॅजेटच्या अधिसूचनेला तीव्र विरोध दर्शवला आहे. राज्य सरकारच्या या निर्णयाने ओबीसी समाजाच्या आरक्षणामध्ये वाटेकरी निर्माण होत असताना दिसत आहेत असं त्यांनी म्हटलं. आता राज्यभरातील मराठ्यातील कुणबी प्रमाणपत्र दिले जात असल्याने त्यांना ओबीसी कोट्याचा समावेश होत आहे. मग सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक दुर्बल असलेल्या 350 पेक्षा जास्त ओबीसी समुदायांचे काय होईल?
राज्य सरकारच्या अधिसूचनेला आमचा तीव्र विरोध आहे असं भुजबळ यांनी स्पष्ट सांगितलं आणि ते वारंवार त्यांना सोबत म्हणून लक्ष्मण हाके देखील मैदानात उतरले. लक्ष्मण हाके हे कंटिन्यू सभांवर सभा घेताना दिसत आहे. लक्ष्मण हाकेंना देखील बदनाम करण्याचा डाव मागे 2-3 दिवसांपूर्वी एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केली होती. या सगळ्यांचा जर परिपाक बघितला तर ज्यांना चाणक्य, खरंच चाणक्य म्हटलं जातं असे शरदचंद्रजी पवार यांच्या देखील प्रतिक्रिया आल्या. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नये अशी मागणी करीत पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील ओबीसी कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. त्यांनी आंदोलनामध्ये तीव्र निषेध त्यांचा नोंदवलेला दिसतोय. त्यामुळे मराठा नेत्यांनाही दबाव वाढलेला आहे. मराठा समाजाचे नेते व राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सरकारवर समाजात दुफळी निर्माण करण्याचा सामाजिक सखोला बिघडवत असल्याचा आरोप देवेंद्र फडणवीसांवर केला. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख म्हणजेच प्रकाश आंबेडकर यांनी देखील कसर सोडलेली नाहीये. सर्व राजकीय पक्ष सत्तेसाठी आरक्षणाच्या मुद्द्याचा वापर करीत असताना दिसत असतात. समाधान शोधण्याच्या नावाखाली सरकारने गोष्टी आणखी गुंतागुंतीच्या केल्या. म्हणजे ज्याप्रमाणे एका समाजाला तुम्ही पुढं करताना दिसत आहे, मग मागचे जे काही इतर समाज आहेत त्यांना काय तुम्ही काय देणार आहेत? त्यांना का फक्त आश्वासनं देण्यात आहेत? मागच्या 10 वर्षापासून महादेव जानकरांना आश्वासनं दिले देवेंद्र फडणवीसांनी, ते आश्वासनं का पाळत नाही देवेंद्र फडणवीस? अहो जानकर साहेब, तुमची आश्वासनं तर ठीक आहे, हे वर्षानुवर्षे शेतकऱ्यांना फसवतायत. शेतकऱ्यांना म्हणतो तुम्हाला आत्ता आत्ता कर्जमाफी देतो, आत्ता कर्जमाफी देतो. अरे एवढा डुप्लिकेट माणूस devendra fadanvis सारखा जो म्हणतो की मी अविवाहित राहील पण अजित पवार बरोबर किंवा राष्ट्रवादी बरोबर युती करणार नाही, त्या डुप्लिकेट माणसावर आपण विश्वास कसा ठेवायचा? हे सगळ्यात महत्त्वाचं समजण्यासारखं आहे. आज एक महत्त्वाची गोष्ट देखील घडली मित्रांनो, जी की इंटरेस्टिंग आहे. जे काही जयंत पाटलां यांच्या विरोधात एक जो काही शब्द वापरण्यात आला होता gopichand padalkar यांच्याकडनं, त्याच्यासाठी आता सगळ्या संघटना एकत्र येऊन जे काही वैर होतं ते वैर सोडून ते देखील एकत्र यायला लागले. आणि त्याच्यातच एक असा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील एक युवा नेता आपण त्याला म्हणूया, त्या पोराने अक्षरशः यांची चिरफाड केली. अक्षरशः टरबुजा म्हणत टरबुजा म्हणत देवेंद्र फडणवीसांना डिवचलंय. ते व्हिडिओ देखील बघा मित्रांनो, त्यासाठी आपल्या दुसऱ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याच्यावर देखील आपले व्हिडिओ कंटिन्यू येत असतात. चॅनलला आता लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.